I News.
Yeola तालुक्यातील अंदरसूल येथील अनिल ओमकार दळे यांच्या मालकीचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 15 BS 7351 चोरट्यांनी सुभाषनगर देवळा येथून चोरी करून नेल्याची घटना 8 सप्टेंबर रोजी मध्यरात्री घडली होती. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 188/225, भारतीय दंडविधान कलम 379 अन्वये नोंद करण्यात आला होता. अनिल दळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सदर ट्रॅक्टर शेती कामासाठी सुनील बाळू अहिरराव, राहणार सुभाषनगर देवळा यांच्याकडे दिला होता. परंतु अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास ट्रॅक्टर व ट्रॉली चोरून नेली. गुन्हा घडताच पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व कळवणचे उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाला गती देण्यात आली. देवळा पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार भास्कर सोनवणे व संदीप चौधरी यांनी तपासाची चक्रे फिरवली. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने ट्रॅक्टर मनमाड मार्गे नगर रोडने गेल्याचे स्पष्ट झाले. पुढील तपासात छत्रपती संभाजीनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेने दरोड्याच्या तयारीत असलेल्या अमोल सयाराम गायकवाड व गोविंद निवृत्ती पवार, दोघेही राहणार बेलगाव, तालुका वैजापूर या दोघांना अटक केली होती. त्यांचा नाशिक जिल्ह्यातील हालचालींचा तपास घेतला असता ट्रॅक्टर चोरीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचा संशय बळावला. देवळा पोलिसांनी संबंधित आरोपींना छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता चोरीची कबुली दिली. आरोपींनी ट्रॅक्टर व ट्रॉली जालना जिल्ह्यातील बाजारवायगाव, तालुका बदनापूर येथे लपवून ठेवल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या सूचनेनुसार पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून सुमारे 6.5 लाख रुपये किमतीचा स्वराज ट्रॅक्टर व निळ्या रंगाची ट्रॉली हस्तगत केली. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 10 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल पोलीस हवालदार भास्कर सोनवणे व संदीप चौधरी यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक करण्यात येत आहे.
आपल्या I न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.